नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. जे आपले ओलमध्ये सामना झाला काल, म्हणजे जाखमाता चषक कलकवणेने ठेवलेले आयोजन केलं होतं टुर्नामेंटचा, तर तिथे आपला फायनलचा सामना झाला चिंचाली vs कातळकोंड. खूप अटीतटीचा सामना झाला आणि लास्ट 2 बॉलपर्यंत गेम गेला होता. आम्हाला लास्टच्या 2 बॉलामध्ये आम्हाला 8 रनाची गरज होती. ते एका बॉलमध्ये योगेशने 6 मारला, सेकंड बॉलला किपरच्या हातामधून बॉल निसटून 2 रन काढले. अशा प्रकारे आम्ही विन झालो. खूप सामना बघायला मजा आली. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतात. कारण हा व्हिडिओ खूप चांगला आहे आणि शेवटपर्यंत तुम्हाला मॅच बघायला भेटणार आहे. चला तर आपण व्हिडिओ.
हा पण मध्येच उभा आहे. अरे हा पण उभा आहे मध्येच.
इथला शोधला तिकडे कुठं पाठी.
बरोबर खेळतो.
हा जुना असता तर गेला असता एव्हा. जुना बॉल असता तर एव्हा गेला असता. ओव्हर काय 7 बॉल हात फक्त.
राजेश, हा विषय राजेश, राजेश
हो हो हो.
अरे त्या वर हॅलो.
ओ हो, मस्त केला.
एवढे गांडे आता तोंडा पैसे.
हा बघ.
अरे लवडला लवडला.
काउंट काउंट बॉल काउंट झाला.
अरे ये
बस बस.
पूर्ण केलं व्हिडिओ की आपलीच त्यांची?
नाही, त्यांची पण, त्यांची पण.
हा तो ना
हा
हाय.
खेळताना म्हणून बोलता फिरतोय.
तुला जेवत नाही, काय नाही, दारू पाणी असलं तुला दारू समजतो.
ए, याची दोन घेऊया,
किती बस होतील ना?
याची दोन घेऊया काय?
ओहो, कॅश ऑफ the man. अरे यार,
8 पाहिजे रे, 4-8.
अरे बघ,
माझ्यावर एवढी जाता एकटंच जा.
तू कुठून आला? उलटा होता त्यांनी, असा इकडे फिरला तरी पण चालला असता, गेला असता बॉल.
ते बेंची कुठले येत आहे तो एकदम भडका आला तिकडून.
तो कुठला आला? काय टाइम झाला आपला? हा
ते मग इकडे तिकडे
हा बोल.
अरे वाडीचा
हा अरे एक 3 बॉल ना 9 पाहिजे. कुठं उभा आहे?
8 पाहिजे, 3 बॉल 8 पाहिजे.
अरे घ्या, अरे हातातली मॅच दौडताय.
काय नुसतं प्लेसमेंट करते बेंचो, एक शॉट तर मार.
ए काय यार, हे हातातली मॅच दौडताय.
शॉट मारायचा होता, प्लेस केला त्याने.
हो बेस ना. इथं पहिला होता त्यांनी डायरेक्ट आला बॉल, इकडे उलटा फिरून मारायला पाहिजे होता, मग चाप मारायचा तरी. काय काय करता ते? आलो येऊन आलो नाही, काय करता हो? ए 3 बॉलला किती पाहिजे?
8.
बस 8.
ए धाव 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 ना तू.
अरे हा रे, हा एकच धावता काय धावत का नाही? हे सेफ मारू शकतो असं आहे काय?
अच्छा बॉल आहे.
ना 2 बॉल 7.
2 बॉल आणि 7. डोक्याचा पोकळा करून टाकला.
हा नवीन बॉल जाऊ शकत नाही, सिक्स मारू शकत नाही नवीन बॉल.
हा चार जाते काय म्हणजे काय असं बाउंड्री तर मारला ना.
मुश्किल आहे. बॉल बॉल टाकतोय बघ असा लूज.
हा हो, स्पीडी टाकला ना बॉल, नाही तर लूज टाकला.
हाफ बॉल टाकतोय, हाफ टप्पा
नवीन
नवीन बॉल
भेटला
बॉल असला
आहे ना तो,
तर
कधी पण लूजच टाकायचा.
नवीन बॉल आहे हो.
काय ना किती विकेट पण भेटतील.
हाफ टप्पा टाकला तर ताकदीवर मारू शकतो, बाकी असं लूज बॉल टाकला तर नाही सिक्स होणार.
हो हो हो.
ये गेंद गई है फलक में और थोड़ा सा यहां पे लगा होगी जान हलक में, थोड़ा बच के रहे आज।
असा बॉल दिला ना तर सिक्स मारला.
हो हो त्यांनी दिमाग लावला ना.
रनाला मग आहे बॉल येतोय, आहेत आपली पोरं इथे.
रोहित कुठं आहे?
हा एक पाहिजे असेल.
11ला मी टॉस नाही.
11ला नाही, 10ला होती. अरे 10ला विन आहे ना रात.
किती? 2 पाहिजे ना एक बॉलला. अरे यार.
1600 बघून खेळायला लागतो बॉल.
एकला दोन ना?
हे साईडला वा, हे साईडला वा. ए चला साईडला वा आता. कुठे जात आहे?
किती पाहिजे रे?
दोन पाहिजे.
एक बॉल दोन.
नाही ते
बॉल. नाही.
सोड ना, कशाला खेचतोस तुका?
गेम मध्ये आहे.